हॅलो नमस्कार. तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर वाजले होते दुपारचे चार आणि आता चहा केला आहे बघा, त्यासोबत दाबेली पण आणलेली.
सगळं. सगळं.
दाबेली
मला तर लय आवडतं. मी बी घेऊ तो.
घ्या की
डबल चिली सॉस.
नाही
मम्मी आहे की क्लासला भरत होती.
आणि क्लासला नको, क्लास महत्त्वाचा आहे. त्यानंतर हे बघा, हे राहिलेलं असं किचन किचन आवरायचं होतं बघा. सकाळच्या भांडे पण पडलेले, कारण आता उन्हाळ्यात तर शेवया चालू झाल्या, तर आज सकाळी पण मी शेवया केल्या, त्यामुळे उशीर झाला ना, त्यामुळे जेवलं पण नंतर उशिराने. त्यानंतर थोडं काम होतं ते केलं. नंतर आता मग चहा झाल्यावर मग भांडी पण घासायची होती राहिलेली. म्हटलं आता पटपट चहा पिऊन झाला आहे, किचन आवरायचं. आणि हे बघा किचन सर्व सगळं म्हणजे स्वच्छ क्लीन करून ठेवले आहे. आणि आता म्हटलं आवरायचं, तर हे बघा आवरायला लागली आहे मी आता. आणि तुमच्याशी थोडं बोलायचं होतं की कसं आहे ना, आता यूट्यूबवर यूट्यूबमध्ये सगळे येतात, खरं काय होतं आहे माहिती आहे का, यूट्यूबमध्ये आपण येतो आहे पण ग्रो लवकर होत नाही ना, त्यामुळे सगळ्यांचाच मूड होप ऑफ व्हायला लागला आहे. आणि त्यात कसं अर्निंग म्हणजे अर्निंगबद्दल पण काहीतरी म्हणजे प्रमोशन करायचे नाहीत आहे असं काही काही चाललं आहे ना, त्यामुळे सगळेजणच विचार करत आहेत. पण म्हटलं आपण जाऊ दे, करूया, करतोय ते उगाच नाही ते डोक्यात विचार घेऊन बसलं की आहे ते पण आपण करायचं नाही असं व्हायचं ना. म्हणून म्हटलं जे आपण आहे ते सुरू ठेवूयात, पुढचं बघूया पुढं काय होतंय ते. सगळ्यांनीच ना विचार करू नये म्हणजे जास्त असा, जे काही आपलं चाललं आहे ते रुटीन चालू ठेवावं. कारण यूट्यूबवर चाललं आहे ना आता प्रमोशन करायचं नाहीत, जास्त मोठ्या मोठ्या क्रिएटरनी सुद्धा व्हिडिओ आपले डिलीट केलेत की अर्निंगचे व्हिडिओ बनवायचे नाहीत म्हणून. त्यामुळे सगळ्यांचीच वाट लागली. यूट्यूबचं काय मनात आलं आहे काय माहीत, त्यामुळे सगळं अर्निंग पण कमी झालं आहे सगळ्यांचंच. आणि आता खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम यायला लागलेत ना मॉनिटायझेशनला. ते आता यूट्यूबवर जास्तच क्रिएटर वाढले असल्यामुळे का काय माहीत नाही, पण सगळीकडेच खूपच सोशल मीडियावर चर्चा चालली आहे की प्रमोशन करायचे नाही, अर्निंग पण कमी आले. पण म्हटलं जाऊ दे, आपलं जे आहे ते चालू ठेवावं. म्हणून म्हटलं सगळ्यांशी शेअर करावे की तुम्हाला काय काय वाटतं, काय चालू आहे आपलं. तुम्हाला जर काही वेगळी माहिती माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जास्त निगेटिव्ह असं काही विचार करू नका, कारण निगेटिव्ह विचार केल्याने आपलंच मन म्हणजे हे होतं आहे ना, नाराज होते की बाबा एवढं करते पण काही होत नाही आहे, असा विचार कुणीही करू नका. जे आहे ते सुरू ठेवा. नंतर ह्या बघा, ह्या केलत्या सकाळी शेवया. आणि छोटासा बिझनेस आहे ना माझा शेवयांचा, तो आता स्टार्ट झालेला आहे. त्यामुळे घरातल्या कामाकडे ते खूपच कसरत होते बघा. त्यानंतर आता जास्त शूट नाही केलं, डायरेक्ट जेवणाचं बघा. भाज्या टाकल्यात फोडणीला, पलीकडे आता लागले चपाती लाटायला. म्हणून म्हटलं आता तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. तर तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.